सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शिवसेने तर्फे आसनगावात लाडकी बहीण योजनेचे फॉर्म वाटप. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने काल आसनगावातील दिघेनगर परिसरात महिलांना लाडकी बहीण योजनेची माहिती देण्याचा उपक्रम राबवला गेला. यावेळी अनेक महिला उपस्थित होत्या. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील पात्र महिलांना शासनाकडून दर महिन्याला पंधराशे रुपये थेट बँक खात्यात जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे महिला वर्गात आनंदाची लाट निर्माण झाली आहे. या योजनेची माहिती व अर्ज वाटप करण्याचे कार्यक्रम शिवसेना जिल्हा प्रमुख मारुती धिरडे व तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे या मार्गदर्शनाखाली आसनगाव जिल्हा परिषद गटाचे संपर्क प्रमुख प्रभाकर जगताप यांच्यातर्फे आसनगावातील दिघेनगर येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी उपतालुका प्रमुख महादेव वेखंडे, जीत पंजाबी, सेवक निश्चितेसह मोठ्या प्रमाणात महिला वर्गाची उपस्थिती होती. aajcha maharashtra news साठी जयवंत बडांगे, शहापूर.
पंधरा दिवस तर तुम्हाला उत्पन्नाचे दाखले लागले असते.
लागले असते.
मग तो उत्पन्नाची आणि नॉन क्रिमिनलची जी अट आहे ती शिथिल करण्यात आलेली आहे आणि मग ते दोष कमी करून फक्त हे एवढे अ, तुम्हाला पुरावे त्याला <clears throat> जोडायचे. फोटो पण काढा.
फोटो पण काढा.
व्हिडिओ बंद करा.